नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. शिवाजी विद्यालयात बाल आनंद मेळावा. बाल आनंद मेळाव्यातून विद्यार्थ्यांनी घेतला व्यवहार ज्ञान व खरी कमाईचा प्रत्यक्ष अनुभव. प्रत्यक्ष अनुभवातून विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञानाची अनुभूती व्हावी या दृष्टिकोनातून इटान येथील शिवाजी विद्यालयात विद्यार्थ्यांसाठी बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. शालेय विद्यार्थी प्रत्यक्ष विक्रेते बनलेल्या या बाल आनंद मेळाव्याला पालक आणि ग्रामस्थांचा मोठा प्रतिसाद मिळाल्याने खरेदी विक्रीतून आर्थिक उलाढाल झाली असून विद्यार्थ्यांना व्यवहाराची अनुभूती मिळाली. विद्यालयाचे मुख्याध्यापक रामदास बेद्रे यांच्या संकल्पनेतून या विद्यालयात विविध स्तुत्य उपक्रम राबविले जातात. त्या पार्श्वभूमीवर इटान येथील शिवाजी विद्यालयात स्काउट गाईड उपक्रमाअंतर्गत आनंद मेळावा उपक्रम राबविण्यात आला. बाजारात विविध किराणा वस्तू, भाजीपाला, फळे, खाद्यपदार्थ घेऊन विक्रेते विद्यार्थी मोठ्या आनंदाने आपले साहित्य विक्री करत होते. यावेळी खरेदी विक्री, नफा तोटा तसेच वस्तू विक्रीची कौशल्ये, व्यवहार करताना येणारे अनुभव, खरी कमाई याचा प्रत्यक्ष अनुभव विद्यार्थ्यांना या बाल आनंद मेळाव्याच्या माध्यमातून आला. याप्रसंगी काही विद्यार्थ्यांनी व्यवहारासाठी QR code scanner सारख्या वापरातून आधुनिक ऑनलाईन तंत्रज्ञानाचा अनुभव घेतला. बाल आनंद बाजाराला पालकाचे सहकार्य लाभले. या बाल आनंद बाजाराचे ग्रामस्थांनी कौतुक केले. विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकास करण्यासाठी शाळेच्या वतीने आम्ही सातत्याने उपक्रम राबवित असतो. विद्यार्थ्यांच्या मनावर असलेला अभ्यासाचा ताण दूर होऊन विरंगुळा मिळावा व व्यावहारिक ज्ञान प्राप्त व्हावे, तसेच विद्यार्थ्यांचे विक्री कौशल्य विकसित होऊन अर्थार्जन करून श्रमप्रतिष्ठा गुण विकसित होण्यासाठी आनंद मेळावा आयोजित करण्यात येत असल्याचे मत विद्यालयाचे मुख्याध्यापक रामदास बेद्रे यांनी सांगितले. या बाल आनंद मेळाव्याचे उद्घाटन विद्यालयाचे मुख्याध्यापक रामदास बेद्रे यांच्या हस्ते पार पडले. या मेळाव्याला प्रमुख अतिथी म्हणून शिक्षक पालक संघाचे उपाध्यक्ष सुनील कुत्तरमारे, प्रकाश कावळे, ढाकेश्वर राऊत, सुजाता कानेकर, माधव मेश्राम, मनोज खंडाईत, केशव शहारे, खेमराज हेडाऊ, दुर्योधन मडावी, सुनीता साठवणे, आचल भानारकर, ज्ञानेश्वर राऊत, निवृत्ती प्रधान, व्यंकटेश मेश्राम, पालक, विद्यार्थी व ग्रामस्थ आदी प्रामुख्याने उपस्थित होते. पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी या बाल आनंद मेळाव्यात विविध प्रकारच्या खाद्यपदार्थांचे स्टॉल लावून खऱ्या कमाईची अनुभूती घेतली. या मेळाव्यात एकूण 75 स्टॉल लावण्यात आले असून या माध्यमातून कमी अधिक 15,000ची उलाढाल झाल्याचा अंदाज आखला जात आहे.